महाराष्ट्र एस न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा बघूया सविस्तर बातम्या महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खंडेकर यांच्या टक्केवारी जास्त लागत असल्याने रस्त्यावरील पॉल हटविण्याचे काम मनसेचे शहराध्यक्ष यांचा आरोप जालना शहरातील सिमेंटचे रस्ते झाले असून या रस्त्यावर महावितरणने पोल रस्त्यात आल्याने अपघाताचे प्रमाण वाढले महावितरण रस्त्यावरील पोल हटविण्याचे काम महानगरपालिकेकडे देण्यात आले महानगरपालिकेने दोन माजी नगरसेवकांना काम देण्यात आले मात्र जास्त टक्केवारी लागत असल्याने महावितरणचे पोलचे काम रोखण्यात आले असा आरोप मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारके यांनी उपस्थित केला याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी जे महाराष्ट्र मी राहुल बाबांना रत्नपारके महाराष्ट्र सेना शहराध्यक्ष से जालना आज माझ्या मागे तुम्ही हे गांधी चमंत रणवे सेटून रोड आहे महानगरपालिकेने अनेक टायमापासून इथं फार मोठे मोठे ऍक्सिडेंट झालेले आणि याचे कारणीभूत हे मधामध्ये आलेले खांब आहेत हे विजेचे खांब जे मधामध्ये आलेले इथं सिव्हिल हॉस्पिटल पैसे पा पाहिलं तर मोठी डीपी मधात आलेली आहे आणि महानगरपालिकेचं अर्धवट काम आहे महानगरपालिकेच्या गुत्तेदारांनी आणि खांडेकर साहेबांनी यांनी मिळून संगणमतानी संगणमतानी जालना शहराचे कसे जास्त पैसे खाता येईल असं संगन मातानी हे काम त्यांनी थांबवलेलं आहे असा आमचा आरोप आहे त्याच्यावर आणि थेट आरोप आहे आणि राहिला विषय आज जालना शहरामध्ये ह्या ह्या रोडसाठी एवढे म्हणजे बरेचसे आमचे सामाजिक कार्यकर्ते असतील राजकीय नेते असतील यांनी सगळ्यांनी आंदोलन केलं तरी खांडेकर साहेबाला याचा परिणाम होत नाही खांडेकर साहेबाला निस्तक कमिशन आणि कमिशनशी देणे घेणे बाकी कोणाशी काही देणे घेणे नाहीये आता राहिला हा रोडचा विषय हा रोडचा विषय आता मला काही माझ्या सहकारी मित्रांनी असं सा सांगितलेलं आहे की ह्या रोडाच काम जवळपास ह्या ह्या कमीत कमी इथं अपघात झालेला असल्यामुळे ह्या रोडचं जवळपास सगळं सम चालतं पण काही खांडेकरच्या फक्त फक्त यायला टक्केवारी जास्त पाहिजे म्हणून आमचा असा आरोप आहे आमचा असा आरोप आहे की यायला फक्त टक्केवारी जास्त पाहिजे म्हणून यांनी या कामाचं रोड ह्या ह्या खांबाच काम आतापर्यंत केलं नाही आमचा असा आरोप आहे अशा निर्लज्ज आणि म्हणजे डोकं नसलेल्या माणसांनी खरंच जालना शहराला सोडून द्या कारण की हा जालना शहराला मनस्ताप झालेला आहे हा जालना जसं एखाद्याला मनोरुग्ण होतं होत ना याला मनोरुग्ण फक्त पैशासाठी झालेला आहे पैसा कसा खाता येईल मनोरुग्ण मनोरोगण्याला झालेला आहे अहो इथं लोकांचे जीव झाले आहे कितीतरी शालकरी मुलं असतील वयोवृद्ध लोक असतील आणि येणार जाणार लोक साली दोन गाड्या पास होत नाही एवढा मोठा करोडोचा लाखोचा तुम्ही रोड बनवला तुम्हाला काहीतरी वाटू द्या जनाने मनाची लाज धरा आणि आमचा असा तुमच्यावर आरोप आहे की तुमच्या फक्त कमिशनसाठी फक्त कमिशनसाठी तुम्ही हे काम अधुरं ठेवलं आमचा तुमच्यावर असा आरोप आहे एवढं बोलतो थांबतो जय महाराष्ट्र जय मनसे